नमस्कार, मी राज आणि Sheti Raj YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर पहा मित्रांनो, आता पुन्हा आपण जे मुरघासाची जी पन्नी आहे ती आता आपल्या धन्नूसाठी सावलीसाठी केलेली आहे. इकडे धन्नू बांधलेली आहे आणि ही पूर्ण पहा तुम्ही, इकडे पूर्ण आता ही पन्नी आपण लावून घेतलेली आहे आणि आता धन्नूला मस्त सावली अशी मिळेल मला असं वाटतं. हा बघ ना, आता याच्यावर नळ्या टाकल्या आणि सावली पहा मस्त पडवली आता. इकडे सूर्यप्रकाश आहे, सूर्य उगला आणि इकडे आता मस्त सावली पडलेली आहे. अगोदर काय झालं होतं, याच्यावर वान्यर कुदल्यानंतर जरा प्रोग्राम वाढून गेला होता, त्यामुळे काय झालं असं झालं होतं. नॅचरली सावली तर आपण लवकरच देणार आहोत, कारण काय झालं ते झाडांची छाट चालू असल्यामुळे हे झालं. आणि आता इकडे लिंबाची पण सावली, लिंब पण मस्त झालेलं आहे. हे पहा, एकदम मस्त दिसतो लिंब, पाहून घ्या. हाय ते हे पाहून घ्या, इकडे पण एकदम छान असा झालेला आणि धन्नूला आता मस्त सावली झाली असं वाटतं मला. वरून आहे ना ते प्लास्टिक गरम होत होतं, त्याच्यामुळे काय केलं मी त्याच्यावरून पोते पण टाकलेले आहे, त्यामुळे काय होतंय प्रॉब्लेम येणार नाही आता जास्त. तर कशी वाटली माझी सावली करेल <laughs> काकांना लय पडला, कारण हे ना जे बारायली सकाळचं लिंबाला त्याच्यावर सगळे फुलंच फुलं पडवले डोक्यावर. हे बघ, चांगली वाटली का नाही सावली पहा आता. आणि ऊन इतकं पडतंय आता, जवळपास असं लाई लाई होऊन जातं माणूस, इतकं खतरनाक ऊन आहे. त्याच्यामध्ये ते वाननेर कुदले ना, त्याच्यामुळे हा मोठा प्रॉब्लेम झाला. आता कुदायला नाही पाहिजे, नाही जर कुदले तर पुन्हा पुन्हा कार्यक्रम अवघड होऊन जाईल. तर चला पहा कसं वाटलं तर नक्की कमेंट करून सांगा. धन्नू चारा खाते आणि धन्नूचं दूध काढायला बसलो होतो, पण धन्नूला आता दूधच नाही आहे. जवळपास इथं बापा कसा झालेला आहे. आणि होंडा आणि बांडाला आहे ना सावली पा एकदम मस्त आहे. इकडून सावली पडते आणि ते खाली बसलेले जसे जीवलग येते दोघांचे, जीवलग आहेच म्हणा, ते जीवलग मित्र आहे ते, <laughs> जीवलग दोस्त ना त्यांचा. खूप दिवस झाले आपड्या केले. <laughs> होंडा आणि बोंडाची जोडी आहे, होंडा आणि भांडा. तसं याचं नाव सर्जा, सॉरी याचं नाव राजा आणि याचं नाव सर्जा आहे असे. तर पहा आमच्याकडे कसा उन्हाळा चालू झालेला आहे आणि इकडे जाळी मारलेली, इकडून सुद्धा आपण प्लास्टिक लावून दिलेलं आहे. चोही बाजूने आपण प्लास्टिक लावून दिलेलं आहे, सगळंच प्लास्टिकमध्ये बंद. ते आपल्याला ना असे इथून बकरा हलवायची, त्याच्यामुळे आपण ते शेडनेट आणलं नाही, हिरवं शेडनेट राहतं ना ते.